नगर शहरातील समस्या आणि विकासासाठी आमदार संग्राम जगताप यांना साकडं घालत नगर रचना विभाग तसेच शहरातील समस्येबाबत आयुक्त यशवंत डांगे यांच्याशी चर्चा करण्यात आली आहे. विकास मंच आणि architect engineer and surveyors association Ahilyanagar यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यासह जाऊन आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेतली. नगर रचना विभाग तसेच नगर शहरातील समस्यांविषयी चर्चा करून मार्गदर्शन केलं. यावेळी आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशनचे सचिव अभिजित देवी, भूषण पांडव, प्रदीप तांदळे, नंदकुमार बेरड, संजय चांडवले, मंचाचे समन्वयक संजय पवार, विजयकुमार पादीर, सुनील आवटी, नंदकिशोर घोडके, संतोष खांडेकर, मयुरेश देशमुख, सचिन डागा, यश शहा आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नगर रचना विभागात शासनाकडील तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध असताना पालिकेतील अकुशल कर्मचाऱ्यांकडून विकास प्रस्तावांची छाननी आणि मंजुरीचं काम करून घेण्यात येत आहे. तसेच शासकीय आदेश विकास प्रस्तावांची छाननी करण्यासाठी 2 पेक्षा जास्त पॉईंट देऊ नये असं असतानाही 4-5 टेबलमार्फत सर्रास प्रस्तावांची छाननी आणि मंजुरीचं काम केलं जात होतं. यास आर्किटेक्ट इंजिनियर अँड सर्व्हियर्स असोसिएशनच्या प्रतिनिधींनी तीव्र विरोध दर्शवला. त्यावर आयुक्तांनी 300 स्क्वेअर मीटरचे प्रस्ताव 2 कर्मचाऱ्यांकडून तसेच 300च्या पुढील प्रस्ताव सहाय्यक नगर रचनाकार, सहाय्यक संचालक नगर रचना यांच्यामार्फत आयुक्तांकडे जातील असं आश्वासन दिलंय. तर संस्थेच्या वतीनं 5 जणांची कमिटी नगर रचना विभागात येणाऱ्या अडचणींसाठी वेळोवेळी आयुक्तांच्या संपर्कात राहून येणाऱ्या समस्यांचं निराकरण करतील असं ठरलंय. तर अहिल्यानगर विकास मंचच्या वतीनं शहरातील कचऱ्याची समस्या सोडविण्यासाठी मनपाने जे स्वच्छता ॲप दिलंय त्यावर समस्या दिली तर संबंधित विभागाचे कर्मचारी ऑफिसच्या दालनात बसूनच समस्या सुटल्याचं जाहीर करतात. याबाबत मंचाचे वतीनं विजयकुमार पादीर यांनी वेळोवेळी आयुक्तांना दखल घेण्यासाठी सूचित करूनही त्याची दखल घेतली गेली नसल्याने आमदार संग्राम जगताप यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर शहरात सध्या घंटा गाड्या 4-5 दिवसाच्या अंतरानं फिरतात, त्यामुळे रोड साईड कचऱ्याचे डम्पिंग वाढलंय. शहरातील बऱ्याचशा रस्त्यावर कायमस्वरूपी अतिक्रमण झाल्याने रस्ते अरुंद झालेत. त्यातच काही मोठ्या व्यावसायिक आस्थापना त्यांचे पार्किंग रस्त्यावरच त्यांच्या कर्मचाऱ्यांमार्फत करतायत. रस्त्यात येणारी सर्व प्रकारचे अतिक्रमण काढण्याची मागणी अहिल्यानगर विकास मंचने आयुक्त यांच्याकडे केली आहे. तर वारंवार होणारे अतिक्रमण यास केअरटेकर आणि प्रभाग अधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात यावी. कामचुकार कर्मचाऱ्यांवर खात्याअंतर्गत कारवाई करून शिस्त लावावी. तसेच कचऱ्याचे ढीग, रस्त्याची दुरावस्था, तुंबलेली चेंबर, पाणी समस्या, सार्वजनिक शौचालयाची समस्या, फेरीवाल्यांचं अतिक्रमण अथवा एकाच ठिकाणी गाडी लावून चालू असलेले व्यवसाय अशा प्रकारच्या नागरिकांच्या समस्यांसाठी परिपूर्ण मोबाईल ॲप बनवून त्यात सर्व प्रकारच्या समस्या नागरिकांना मांडता येतील.
आणि त्याची तातडीनं दखलही घेतली जाईल अशी व्यवस्था निर्माण करण्याची मागणी अहिल्यानगर विकास मंचच्या वतीनं करण्यात आली आहे.
नमस्कार, मी Vijaykumar Padir, engineer, architect engineer surveyor संस्थेचे माजी अध्यक्ष होतो. तसेच आम्ही नव्याने अहिल्यानगर विकास मंचही स्थापन केलेलं आहे. त्या माध्यमातून शहराचे आणि आमच्या असोसिएशनच्या सभासदांचे काम मी नेहमी करत असतो. तर काल 12 तारखेला माननीय आमदार संग्राम भैया यांची या संदर्भात संस्थेच्या प्रश्नासंदर्भात भेट घेतली. तर त्यावर त्यांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला. आमच्या मागण्या अशा होत्या का टाउन प्लॅनिंग नगररचना विभागात महापालिकेच्या अंतर्गत ज्या मंजुऱ्या दिल्या जातात त्याच्यात आमच्या सभासदांच्या भरपूर तक्रारी होत्या. परंतु त्याचे कारण आम्ही शोधले असता माननीय आयुक्त साहेबांनी नव्याने जे काही आदेश काढले त्यात एक फाईल 5-5 टेबलवरून त्याची मंजुरीची प्रोसेस होत होती, त्यामुळे विलंब होत होता आणि नागरिकांना त्याच्यात चकराही जास्त माराव्या लागत होत्या. त्यासाठी आम्ही आमदार साहेबांची भेट घेऊन त्यांना ही आमची मागणी त्यांच्या कानावर घातली. त्यावेळेस त्यांनी आम्हाला स्वतः आयुक्त साहेबांकडे घेऊन गेले आणि तिथे आम्ही चर्चा केली. त्यावर तिथं असं चर्चा झाली की म्हणजे जे लिपिक वगैरे अतांत्रिक कर्मचारी आहे त्यांना परवानगीचे अधिकार देण्यात येऊ नये, ती गोष्ट आयुक्तांनी मान्य केली. तसे नवीन सुधारित आदेश काढून 300च्या आतील प्रकरणे ही साधारणतः नगररचनाकारपर्यंत त्याची मंजुरीची प्रोसेस असेल व 300च्या पुढील प्रकरणं सहाय्यक नगररचनाकार व सहाय्यक संचालक नगररचना यांच्यामार्फत निकाल निघतील. साधारण या प्रक्रियेत 2 ते 3 पॉईंटवर चेकिंग होईल, त्याच्यामुळे प्रकरण लवकरात लवकर निकाली निघतील अशी यापुढे अपेक्षा आहे. आणि सध्या नगररचना विभागात अधिकारी वर्गही चांगला शहराला लाभलेला आहे. त्यामुळे यात आम्ही थोडी मध्यस्थाची भूमिका घेऊन ही प्रक्रिया सुरळीत कशी होईल याकडे लक्ष देणार आहोत. आमच्या संस्थेचे यासाठी काल जवळपास 30-40 सभासद तिथं उपस्थित राहून त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. हे प्रक्रिया बदल होणे फार गरजेचे होते. त्यातच आम्हाला माननीय आमदार साहेबांचा सकारात्मक असा सपोर्ट तिथं मिळतोय हे सांगणं अगत्याचं आहे.
त्यामुळे यापुढे नगर रचना विभागात तुम्हाला काम घेऊन गेल्यास यापुढे सकारात्मक बदल जाणवतील अशी अपेक्षा आहे. तसे आयुक्तांनी आम्हाला आश्वासनही दिलेले आहे. तसेच आम्ही अहिल्यानगर विकास मंचच्या माध्यमातूनही काही शहराचे प्रश्न माननीय आमदार व आयुक्त साहेबांसमोर मांडले. जसे की शहराला फार काही म्हणजे हे न करता शहर स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसे होईल याकडे आमचा थोडासा भर आहे. उदाहरणार्थ आता जे रस्ते अस्तित्वात आहेत त्याच्यात बऱ्याच प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे. कोणी बंगल्याचे कंपाऊंड पुढं घेतं, कोणी काही त्याच्यात टपऱ्या मांडून पुढे हे करतात. ते आमचं मागणी अशी आहे की ते रस्त्याची जी मूळ रुंदी आहे ती क्लिअर पालिकेने करावं. 9 मीटरचा रस्ता असेल तर तो 9 मीटर भरला पाहिजे. त्याच्याकडे हे प्रभाग अधिकारी वगैरे यांच्या जबाबदारी निश्चित कराव्यात. जर ते कामात कुचराई करत असतील तर त्यांच्यावर कारवाईसुद्धा केली जावी. तर हे रस्ते पहिले क्लिअर करणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर जे फेरीवाले जो कायदा आहे त्यानुसार त्यांनाही कुठंतरी म्हणजे शिस्त लावली पाहिजे. शहराला शिस्त लागली तरच शहराचं म्हणजे एक आपल्याला विकास दिसेल आणि शहरात म्हणजे राहावंसं वाटण्यासारखी परिस्थिती तयार होईल. तसेच बऱ्याच प्रकारे शहरात फिरताना, विशेषतः केडगाव वगैरे परिसरात फिरताना जागोजागी कचऱ्याचे ढीग पुनश्च दिसू राहिले. वास्तविक या अगोदर जी घंटागाडी संकल्पना माननीय आमदारांनी राबवली ती तिने नगर शहराला पारितोषिक मिळवून देण्यास वाटा उचलला होता. परंतु आता परिस्थिती परत पूर्वपदावर आलेली आहे. जागोजागी कचऱ्याचे ढीग दिसत आहेत. याचं कारण अजून काही त्यांचं टेंडर फायनल झालं नाही असं कळतंय. परंतु तरीही हे शहरासाठी भूषणावं नाही. घंटागाडी 4-5 दिवसांनी येत असल्यामुळे नागरिक तेवढा कचरा घरात साठवून ठेवू शकत नाही. त्यामुळे ते पर्यायाने रस्त्यावर कचरा टाकण्याचे प्रमाण वाढत चाललेले आहे. याकडे पालिकेने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आपले पालिकेने एक स्वच्छता ॲप तयार केलेले आहे. त्याच्यावर आपल्याला नागरिकांना समस्या मांडता येतात. परंतु त्याचा वापर मी करत असता त्याच्यावर समस्या टाकली तर पुढील 2-4 तासात त्याच्यावर त्या समस्येचं निराकरण केलं असं रिझॉल्व नावाचं एक पॅच चिटकवलं जातो. वास्तविक पाहता जागेवर कोणतंही काम केलं जात नाही. हे अधिकारी वर्ग ऑफिसात त्यांच्या कार्यालयात बसूनच आली समस्या का सोडवली म्हणून जाहीर करतात.
हे अतिशय चुकीचं आहे, याच्यावर कोणाचंच वचक नाही. या वारंवार मी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलं. तसं व्हॉट्सअपवर मी त्यांना नेहमी हे समस्या टाकत असतो, परंतु याची दखल घेतली नाही. उदाहरणार्थ आमच्या आंबर प्लाझा पुढं एक चेंबरचा खड्डा तसंच पडलेला होता. लोकांनी त्यात कोणी पडू नये म्हणून लाकूड उभं करून ठेवलं होतं. ते लाकडाचं एक महिना झाला मी ती समस्या टाकून, त्याच्या अगोदर एक महिन्यापासून ते तसंच होतं. मी एक महिन्यापासून ती समस्या टाकून आयुक्ताला कळवूनही त्याच्यावर कार्यवाही झाली नव्हती. अगदी तर लाकडालाही पानं फुटली असती अशी परिस्थिती आहे. तर कालच्या मिटिंगमध्ये हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर कालची काल लगेच आयुक्तांनी ते चेंबर बांधून बुजवून घेतलं. तर ह्या छोट्या छोट्या समस्या आपण जे स्वच्छता ॲपचा विकास करावा त्याच्यात हे सगळेच प्रश्न नागरिकांना मांडता यावेत. कधी घंटा गाडी येत नाही, कुठं कचरा पडला आहे, कुठं जे चेंबर तुंबलं आहे किंवा कुठं अतिक्रमण झालं, सगळ्या समस्या त्याच्यावर मांडता आल्या पाहिजे. अशा प्रकारे त्या ॲप विकसित केलं पाहिजे. आणि ते समस्या आल्यानंतर त्याच्यावर जबाबदार अधिकारी पाहिजेत, त्यांनी ते काम केलं पाहिजे. त्याचे कुठं ते चेकलिस्ट पाहिजे. ते काम जर नाही झालं आणि त्याचे 2-3 वेळेस रिझॉल्व झालेलं रिजेक्टेड जर आलं तर ते आयुक्तापर्यंत आपोआप गेलं पाहिजे. अशा प्रकारचं ते ॲप म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलप होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं नागरिक समस्या मांडायला पुढं येतील आणि नागरिक जर पुढं आले स्वतःहून तर पालिकेचं बरंच म्हणजे त्याच्यात हे पण फायदा होईल का कुठं अतिक्रमणाची कोणी समस्या मांडली त्याचा फोटो वगैरे तिथं टाकलं जाईल. उद्या चालून कोर्टात जर गेलं तर ना पालिकेकडं तो पुरावाही राहील. पण हे ॲप चांगलं करणं खूप गरजेचं आहे. तर ते आम्ही त्यांना अहिल्यानगर विकास मंचच्या माध्यमातून त्यांना ते पत्र देऊन आम्ही ह्या समस्येचं मांडलेलं आहे. तर शहरात अनेक असे प्रश्न आहेत का ते मी पुढे कधीतरी सांगेल. नगर विकासाच्यासाठी भरपूर काही करण्यासारखं आहे, परंतु सध्या आपण.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.